वसमत तालुक्यातील खंदारबन जवळा येथील रहिवाशी असणाऱ्या ह्या आहेत धुरपता शिवाजी खंदारे. धुरपताचे आई वडील त्या 7-8 वर्षाच्या असतानाच मयत झाले. त्यामुळे त्यांचा सांभाळ त्यांच्या आजी लिंबाबाई दातार यांनी केला. आई वडील लहानपणीच दगावल्यानं घरात अठराविश्व दारिद्र्य होतं. धुरपता यांना त्यामुळं शिक्षणही घेता आलं नाही.
लहानपणी आईबाप वारले, त्याच्यामुळे मी गेलेच नाही शाळेमध्ये. आईबाप नव्हते त्याच्यामुळे शिकू वाटलं नाही शाळा.
त्यामुळे पोटाची खळगी भरण्यासाठी धुरपता लहानपणापासूनच गवताचे भारे विकत होती.
नात आहे ना.
नात आहे तुमची.
हां.
म्हणजे मुलाची
लेकीची आहे.
मुलीची मुलगी आहे.
हां.
ह्या केव्हापासून विकतात गवत?
ठीक आहे.
हां.
जशी करती झाली तशी एवढी एवढी झाली तशी किती मजबुरीनं आम्हा मवाय नवरा बेगीनं एवढुले होते तेव्हाच मेला.
हां.
म्हणून आम्ही ही हिचे मायबाप मेले.
घरातील अठराविश्व दारिद्र्यामुळे धुरपता लहान वयातच कामाला लागली. वय जरी छोटं असलं तरी धुरपता आजीसोबत रानावनात गवत कापण्यासाठी जायची आणि ते गवत गावाशेजारी असणाऱ्या वसमत या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन विकायची आणि त्याची विक्री करून घरगाडा धकायची.
हो, आता काय करावं, काय करावं मजबुरीनं. हां, मयत लेकर मला दगवायची, ही दगवायची. हां, असं झालं.
जन्मतःच जगण्यासाठी वाट्याला संघर्ष आलेल्या धुरपताला लग्नानंतर तरी सुखाचे दिवस येतील असं वाटलं होतं. परंतु 4 मुली पदराशी बांधून 13 वर्षापूर्वीच धुरपताचा पती बेपत्ता झाला. तिच्या आयुष्यातून निघूनच गेला आणि धुरपताच्या नशिबाला पुन्हा विळा, गवत आणि खुरपा आलं. पण नवरा गेल्यानंतर धुरपता बिलकुल डगमगली नाही. तिने हातात विळा घेत लोकांच्या बांधावर जाऊन गवत विकत नेटाने 2 मुलींचे शिक्षण केले आणि लग्न करून देऊन संसाराला लावले. तर इतर 2 मुलींना शिकवण्यासाठी आणि मोठं करण्यासाठी तिची धडपड सुरू आहे.
मग आता का नवरा गेला निघून, काय करावं मग सांगा तुम्ही. जगीनं लागतंय की नाही? पुन्हा घर दार सोडून गेला.
त्या दोन आहेत त्या.
हो.
हो, शिकवायचं.
यांना चांगलं शिकवायचं.
हो, त्याला चांगलं.
म्हणजे तुम्हाला शिकता नाही आलं मग त्या मुलींना नक्की शिकवायचं.
हो.
हां.
हो.
मग आता मुलींना शिकवणार.
हो.
आजही दररोज सकाळी उठून हातात खुरपं घेऊन आणि पदराची ओटी करून धुरपता दुसऱ्याच्या बांधावर गवत कापण्यासाठी जाते. दुसऱ्याच्या शेतातील गवत घेत असताना कोणी गवत घेऊ देतात तर कुणी हाकलून लावतात, तर कुणी घेतलेले गवत हिसकावून घेतात.
सकाळी लेकराला शाळेत धाडते, आजी संग चाऱ्याला जाते.
हां.
हो, दुसऱ्याच्या शेतामध्ये.
गवत घेऊ देतात का लोक?
कोणी घेऊ देतात, कोणी घेऊ देतात, हे नाही म्हणतात.
एवढा सारा संघर्ष आणि समस्या असतानाही धुरपता मात्र डगमगलेली नाही. ती नित्य नियमाने शेतात जाऊन गवत कापते आणि ते गवत घेऊन वसमत येथील गवताच्या सातेला जाते. ही सात म्हणजे गवत ज्या ठिकाणी विकली जाते ती जागा, ज्यातून दिवसाकाठी तिला 200 ते 250 रुपये मिळतात आणि याच पैशामधून तिचा संसाराचा घरगाडा चालतो. आई, वडील, नवरा यापैकी कोणाचाही आधार नसणाऱ्या, याचबरोबर शासनाचीही कोणतीही मदत नसणाऱ्या या सर्व संघर्षात आपल्या मुलींवर आपल्यासारखी वेळ येऊ नये यासाठी त्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठीच तिची आज धडपड सुरू आहे.
आता ते तूच करावं लागते ना,
हां.
होत नाही मात्र आता काय करावं.
गवत विकून धुरपताला महिन्याकाठी 4000 एवढंच उत्पन्न मिळतं, ज्यातून घरखर्च, मुलींचे शिक्षण, दवाखाना खर्च चालतो. पण कधीकधी ऊन, वारा, पाऊस यामुळं गवत मिळत नाही, त्यामुळं इतरांकडून पीठ मागून भाकरी करावी लागते, तर कधी पैशाअभावी उपवासही घडतो. अशा परिस्थितीत शिक्षणाचा वसा घेऊन मुलींना शिक्षणाचं दान देऊ पाहणाऱ्या या धुरपताला आता मदतीची गरज आहे.